रायगड जिल्ह्यात पोलीस भरती प्रक्रिया ही सुरू असून ती अंतिम टप्प्यात आली आहे. पोलीस भरती प्रक्रियेमधील पात्र उमेदवारांची आज घेण्यात आलेल्या लेखी परीक्षेत 6 उमेदवारांनी गैरप्रकार केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. या 6 विद्यार्थ्यांच्या कानामध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस मिळून आलेत, त्यामुळे त्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. यातील 5 विद्यार्थी अलिबाग येथील परीक्षा केंद्रावरून तर एकास पेण येथील परीक्षा केंद्रावरून ताब्यात घेण्यात आले. सदर विद्यार्थी लेखी परीक्षेमध्ये कानात इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस टाकून परीक्षेत गैरप्रकार करण्याच्या उद्देशाने मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी करून त्यांच्यावर भारतीय न्यायसंहिता आणि इतर कायद्यान्वये अलिबाग पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यांना परीक्षेमध्ये गैरप्रकार करण्यासाठी ज्यांनी मदत करण्याचा प्रयत्न केला अशांचाही शोध सुरू असल्याचं पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितलं.
रायगड जिल्हा पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये आज लेखी परीक्षा होती. लेखी परीक्षेमध्ये आज 4747 कॅन्डिडेट्स यांना बोलवण्यात आलेलं होतं आणि या कॅन्डिडेट्सना पेण आणि अलिबाग या ठिकाणी विविध 11 सेंटर्समध्ये ही लेखी परीक्षा झाली, पार पडली. यामध्ये गेटमधूनच एंट्री करताना त्यांचं स्ट्रिक्टली चेकिंग आणि फ्रिस्किंग आम्ही करत होतो आणि त्यासाठी आम्ही हँड हेल्ड मेटल डिटेक्टरचा पण आम्ही वापर करत होतो. या दरम्यान, या परीक्षेच्या दरम्यान आम्हाला 6 उमेदवार असे मिळाले, पुरुष उमेदवार आहेत की ज्यांनी त्यांच्याकडे त्यांच्या कानामध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस त्यांच्याकडे मिळून आले, त्यांच्याकडे त्यांच्या बॉडीच्या आतमध्ये काही आणखी पण काही डिव्हायसेस मिळून आले आणि त्याच्यावरून असं लक्षात येत होतं की ते बाहेर लांब कुठंतरी बसलेल्या व्यक्तीशी पण कनेक्टेड आहे. या 6 लोकांना डिटेन करण्यात आलेलं आहे आणि यांच्यावरती गुन्हे नोंद करण्याची प्रक्रिया चालू आहे. आता यांना जे कोणी मदत करणारे जे आरोपी आहेत तर त्यांचा शोध आम्ही घेत आहोत.